बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी TractorMorcha काढला. हजारो ट्रॅक्टरसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत Karjamafi, PikVima आणि नुकसान भरपाईची जोरदार मागणी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेने शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. Karjamafi तात्काळ जाहीर करावी, प्रलंबित पीक विम्यांचा निधी वितरित करावा आणि खरीप व रब्बी हंगामातील नुकसान भरपाई देण्यात यावी या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य TractorMorcha काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. प्रमुख पदाधिकारी JayashreeShelke, NarendraKhedekar आणि जिल्हा प्रमुख JalindharBudhavat यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा शांततेत पण आक्रमकपणे काढण्यात आला. मोर्चादरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. निवडणुकीच्या वेळी दिलेली आश्वासने पूर्ण करा असा इशारा शिवसेनेने दिला आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला. या ट्रॅक्टर मोर्चा दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात वातावरण तापले असून सरकारकडून तात्काळ निर्णय घेतला नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्धार शिवसेनेने व्यक्त केला आहे.
जर यांनी Karjamafi दे देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मकता दाखवली नाही तर आज केवळ पाच जिल्ह्यांमधून लोक रस्त्यावर आलेत. भविष्यामध्ये संपूर्ण राज्यातला शेतकरी बांधव हा रस्त्यावर येईल आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.